36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. ग्रामपंचायत कार्यालय सावळदबारा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून सर्व भारतवासीयांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत सावळदबारा विकासशील सरपंच सौ शिवगंगा शिवाप्पा चोपडे, ग्रामपंचायत सावळदबारा नवयुवक उपसरपंच आरिफ मौ लुकमान, ग्रामपंचायत सावळदबारा ग्रामविकास अधिकारी सुधीर भालेराव, तसेच ग्रामपंचायत कार्यालय सावळदबारा सर्व सन्माननीय सदस्य बुलंद तोप मोहन नारायण सुरडकर, संदीप मुरलीधर सूर्यवंशी, सैनाज रऊफ तडवी, तायराबी बिस्मिल्ला शेख, स्वाती भाऊराव कोलते, ज्योती विनोद टिकारे, कविता संजय राजपूत, मीनाक्षी सुनील शिप्पलकर, पारुबाई दीपक मानकर, सुभाष मानकर पाणीपुरवठा कर्मचारी, अनिल राजपूत शिपाई, संजय रोजगार सेवक, अमोल रावळकर. ग्रामपंचायत सावळदबारा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत सावळदबारा सरपंच सौ शिवगंगा शिवाप्पा चोपडे, उपसरपंच ग्रामपंचायत सावळदबारा आरिफ मो लुकमान, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सोयगाव प्रतिनिधी. जाहिराती आणि बातम्यांसाठी संपर्क 9421404616.